आणि आता थेट जाणार आहोत, सुप्रिया सुळे बोलतायत तिथे.
परिषदनी एक पूर्ण मोठा पाण्यासाठी एक वेगळा खडकवासला धरण केंद्रबिंदू ठेवून पुणे शहराचं पाणी याची स्वच्छता हे केंद्रबिंदू ठेवून एक मोठा प्लॅन करावा. आणि मी माझी भेट भूपेंदर यादवांशी झालेली आहे. मी त्यांच्याशी सविस्तर मागेही चर्चा केली होती, इथेही चर्चा केली होती. त्यांच्याकडे एन्व्हायरमेंट हा विषय आहे. त्यांनीही सुचवलंय की महाराष्ट्र सरकारने असे कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन जर आम्हाला दिल्लीला पाठवला तर अनेक ठिकाणी काही सक्सेस स्टोरीज या देशातल्या आहेत, तर आपण एक इंटिग्रेटेड पुणे शहर किंवा पुणे जिल्ह्यातले जे सगळे मोठे डॅम्स आहेत, धरणं आहेत, त्यातलं पाणी स्वच्छ ठेवून त्या शेवटच्या नागरिकाला स्वच्छ पाणी कसं पोहोचेल ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे. ही त्यांची आणि आमची पूर्ण सहकार्याची भूमिका आहे. त्यामुळे आमची विनंती आहे महाराष्ट्र पुण्याच्या पालकमंत्री आणि महाराष्ट्र सरकारला की पुणा municipal corporation, P M R D A, जिल्हा परिषद या सगळ्यांनी मिळून एक डी पी आर अर्जंटली बनवणं गरजेचं आहे. त्यानंतर कचऱ्याचा तर क्रॉनिक इश्यू आहेच. त्यानंतर मेट्रोची आज आम्ही सकाळी जी भेट घेतली, मेट्रोचा कामचा आढावा घेतला. मेट्रो गावामध्ये सगळीकडे वेळेत झाला पाहिजे, पण त्याच्याबरोबर फर्स्ट माईल आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी हा आजही प्रॉब्लेम आहे. फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी म्हणजे आपल्या घरापासून आपल्या मेट्रो स्टेशनपर्यंत आणि लास्ट माईल म्हणजे आपल्या मेट्रो स्टेशन टू ऑफिस, जेव्हा कुठे जायचंय, कुठल्याही म्हणजे जाताना ऑफिसला किंवा उलट. फर्स्ट माईल कनेक्टिव्हिटी आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटी अजून होत नाहीये. त्याच्यामुळे पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये अजून फरक पडत नाहीये. आणि डिमांड अशी आहे की पाच हजार बसेसची अर्जंटली पुणे शहराला गरज आहे. तर माझी विनंती आहे की पाच हजार बसेस ह्या तातडीने ऑर्डर केल्या पाहिजे. करोडो रुपये सरकारकडे आहे असं एकीकडे सरकार म्हणतं, मेट्रोला अठरा वीस पंचवीस तीस हजार कोटी रुपये जर आहेत तर पाच हजार बसेस घ्यायला काही फारसे पैसे लागणार नाही. तुम्ही इथे करोडो रुपये खर्च करून जर मेट्रो होतीये तर first and last कने माईल कनेक्टिव्हिटी होत नसेल तर the project will completely fail. त्याच्यामुळे हे पाच हजार बसेस तातडीने पुणे शहरासाठी या झाल्या पाहिजेत, ही आमची सगळ्यांची मागणी आहे. म्हणजे ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थितपणे कनेक्ट होईल. त्याचबरोबर पार्किंग, पार्किंगचा हा खूप मोठा गंभीर विषय होतोय. त्याच्यामुळे ही मेट्रो जेवढी चालायला पाहिजे त्या लेवलनी चालत नाही. दोन मुद्दे, एक first and last mile connectivity आणि दुसरं गुड पार्किंग. त्यामुळे या दोन्ही मुद्द्यांकडे हा इंटिग्रेटेड प्लॅन झाला पाहिजे. आणि हे मी केंद्र सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांच्याशीही बोलणार आहे, कारण का हा फक्त पुण्यासाठी नाही आहे. आज जेव्हा देशामध्ये मेट्रोची एवढी कामं चाललेली असतील तर त्याला पार्किंग आणि नंतर हे last and first mile connectivity buses, हे सगळं एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्लॅन झाला तरच मेट्रो पूर्णपणे यशस्वी होईल आणि त्याच्यानंतरच ट्रॅफिक कमी होईल. त्यामुळे ही सगळी परिस्थिती असताना केंद्र सरकारचे जे अर्बन डेव्हलपमेंटचे मंत्री आहेत त्यांचीही मी भेट घेणार आहे की पॉलिसी लेवलला त्याचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने आणि पुणे प्रशासनाने घेतला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ए चौतीस गावं ही जी घेतलेली आहेत त्याचा टॅक्सचा अतिशय गंभीर विषय. लोकसभेच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल तेव्हाच्या सरकारने असं सांगितलं होतं की आम्ही टॅक्स माफी करू, स्थगिती दिली होती. माफी हा शब्द वापरला नव्हताच, पण त्यावेळेस शेतकऱ्यांसाठी माफी आणि ह्याला स्थगिती असं मला त्यांची भाषणं आठवत आहेत. तर शेतकऱ्यांच्या माफीबद्दल त्यांचा स्टँड आता आलेला आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे. आणि ह्या स्थगितीबद्दल मग लोक लोकसभेनंतर विधानसभा झाली तेव्हाही त्यांनी त्याला एक्सटेन्शन दिलं, पण आता काहीच त्याच्याबद्दल सांगितलं जात नाही. त्यांनी सांगितलं पॉलिसी डिसिजन आहे जो महाराष्ट्र सरकारकडे गेलाय, त्याच्यामुळे चौतीस गावाच्या टॅक्स बद्दल कुठलीच काही क्लॅरिटी सरकारकडे नाही. आणि मला भीती अशी वाटते, काळजी अशी वाटते की नंतर पटकन ते रेट्रोस्पेक्टिव्ह वगैरे काही केला तर तिथला कष्ट करणारा माणूस अडचणीत येईल. त्याच्यामुळे it's a very serious policy pending policy decision आहे. त्यामुळे अशा अनेक विषयांवर सविस्तर आज चर्चा झाली. पण अनेक पुण्याच्या भागांमध्ये आजही पाणी, कचरा, इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठे चॅलेंजेस आहेत, फुटपाथचे इश्यूज आहेत जे वारंवार दर दीड दोन महिन्यांनी आम्ही जेव्हा येतो त्याची चर्चा होते. पण एक आणखीन एक वेगळा विषय यावेळेस निघाला की इथे त्यांनी कोविडच्या वेळीच एक स्पेंडिंगसाठी एक फायनान्शियल ग्रुप बनवलेला. नगरसेवक तर नाहीच आहेत, इलेक्शन झालेलंच नाही आणि आता कधी होईल आपल्याला माहिती नाही. पण सरकारचं म्हणणं आहे की ही कमिटी केल्यामुळे आम्ही इफेक्टिव्हली पैसे खर्च करू शकतो. जे आधी नगरसेवक होते किंवा जे फील्डवर काम करतात त्यांचं म्हणणं आहे पैसे लॅप्स होतात. त्याच्यामुळे मी यांना सांगितलंय की तुम्ही डेटा ड्रिव्हन आम्हाला सांगा, आम्हाला इथे उगाच सारखं येऊन आरोप प्रत्यारोप करत बसायचे नाही, आम्हाला रिझल्ट द्यायचे पुणेकरांना. त्याच्यामुळे हे खरंच पैसे खर्च होत आहेत का, का लॅप्स होत आहेत, या सगळ्याचा डेटा हा आम्ही त्यांना मागितलेला आहे. त्यामुळे पुढच्या महिन्याभरात पंधरा दिवसात जेव्हा मी परत येईन पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशनला तोपर्यंत या सगळ्यांची उत्तरं आम्हाला अपेक्षित आहेत.